मग आपलेच नातेवाईक आपल्याला दोष कसे देतात आणि त्यांचा दोष जो आहे पितृदोष, तो घराला किंवा आपल्या अख्ख्या कुटुंबाला कसा नाश करू शकतो?
आता पितृंमध्ये कसं आहे, या ह्याच्यामध्ये एखादी व्यक्ती आपल्या कुटुंबातली, परिवारातली, त्यांनी काहीतरी चूक केली असेल समजा, ह्याच्यामध्ये दोन कन्सेप्ट मी तुला सांगते.
ओके, पितृदोषमध्ये.
हां, म्हणजे आता समजा एखाद्याने खून केलाय, तर तो जो दोष आहे तो त्या व्यक्तीपुरताच नाहीये, तो त्या परिवाराला लागलाय.
हं.
म्हणजे तू जे म्हणतेस की पितृ आपल्याला शाप शाप देतायत, असं तो देणं नाही, ते लागणं आहे.
का देतात, शाप का देतात? येस.
जे काही कुकर्म झालं पिढीजात, जसं पिढीजात आपल्याला चांगले आशीर्वाद पुरतात, हां, तसंच पिढीजात ह्या गोष्टी पण पुढे जातात.
हं, हं. पुण्याई आपण म्हणतो त्या पद्धतीनेच.
जेव्हा माणूस जिवंत समोर आहे तेव्हा तुम्हाला तो नको आहे, त्याची चीड येते आणि नंतर मग तुम्ही श्राद्ध पक्षही चालवताय. तो जिवंतपणाच्या ज्या यातना आहेत त्या श्राद्ध पक्षामध्ये पण खूपदा असं होतं ना की अरे त्याही योनीला वाटत असेल की जेव्हा जिवंत होतो तेव्हा खायला घातलं नाही आणि आता श्राद्ध पक्ष चालवतायत.
आणि आता
आणि मी अक्षरशः बघितलंय, म्हणजे मी एक अक्षरशः मी तुला सांगेन, एका बाईने सगळं तिचं लुबाडलंच होतं घरातलं, त्या सासूला काहीतरी फक्त दुधावरची म्हणजे चहावरती साय लागायची, ती फक्त एवढंच मागायची का की मला संध्याकाळी तेवढी एक साय दे, तीही ती बाई द्यायची नाही.
हं, हं, हं.
किती तिचा आत्मा तेव्हा तडफडत असेल जिवंतपणे.
तडफडत असेल. बरोबर.
मग तुम्ही काय श्राद्ध पक्ष पण करणार आहात?